हां लक्ष येते आता आपण आता काय केलं मगाचं रिझल्ट ओपन केलं ना बरोबर आहे आता रिझल्ट ओपन केल्यानंतर कोणते फंक्शन बघायचे आहेत हे होमचे जे फंक्शन आहेत ना अलग अलग बरोबर होम टॅब विषयी थोडी माहिती घेऊ त्यातले जे आपण वर्डमध्ये बघितलं होतं ते आपण पुन्हा रिपीट नाही करणार आहोत समजतं ना ते आपण वर्डमध्ये बघितलं होते बघायचे ना फॉन्ट साईज बोल्ड डॅलिक अंडर दाईन आता जे वर्डमध्ये नव्हते ऑप्शन अलग अलग त्या ऑप्शनचा आपण इथे यूज करून बघू सर्वप्रथम काय दिलंय कट कॉपी पेस्ट हे पण होते ना वर्ड मध्ये ऑप्शन मग त्यांचा कसा उपयोग करू शकतो वर्डचे नंबर आहेत बरोबर किंवा हे नाव आहेत मला आता हे नाव मला इथे घेऊन जायचं आहे तर आपण काय करणार कॉपीवरती क्लिक करायचं बरोबर सिलेक्ट केलं सिलेक्ट केल्यानंतर कुठे क्लिक करणार कॉपी केलं कॉपीवरती क्लिक आता हे नाव कुठे पाहिजे आपल्याला जिथे नाव पाहिजे तिथे एकदा क्लिक करायचे आणि क्लिक करून झाल्यानंतर कुठे जायचं आहे पेस्टवरती जायचं आहे मग हे नाव इथे काय होणार पेस्ट होणार बघा आता हे नाव निघून गेलं का नाही निघून गेलं का नाही निघून गेलं का आपण कॉपी केलं होतं आता हे दिसतं ना डॉटेड लाईन सिलेक्शन ते घालवायसाठी कोणतं बटन आणणार एकदा एसके बटन माहिती आहे ना कीबोर्डवरती एसके नावाचं बटन ना ते एसके बटन पेस्ट करायचं एकदा गेलं निघून समजतं आता हा नको असेल तर काय केला मी इथून डिलीट केला तेच कट केलं असतं काय झालं असतं इथून निघून गेलं असता आता पुढचं ऑप्शन वाचा जरा काय दिलाय फॉर्मॅट पेंटर फॉर्मॅट पेंटरचा अर्थ काय की समजा आपण याची फॉर्मॅट आपल्याला कॉपी करायचं आहे फॉर्मॅट म्हणजे काय कलर बोर्ड इटॅलिक वगैरे असतं ना ती फॉर्मॅटिंग आपल्याला दुसरीकडे कॉपी करायची आहे कशी कॉपी करणार समजा इथे एखादी फॉर्मॅट घेऊन बघू आपण बरोबर कलर दिला रेड अंडरलाईन दिली फॉन्टची कोणती अलग एखादी स्टाईल दिली बरोबर आहे आता हीच स्टाईल मला कुठे पाहिजे याच टेबलवर अप्लाय करायची आहे तर आपण कशी अप्लाय करणार बघा एखादं सिलेक्ट कर असेल तर फॉर्मॅटला काय करायचं आपण फॉर्मॅट पेंटर म्हणजे काय तर हा फॉर्मॅट आपण कॉपी करणार आता दाखवतोय फॉर्मॅट पेंटरवरती हो क्लिक केलं मी आता हा फॉर्मॅट कशा कशावर अप्लाय करायचा आहे तेवढ्याला सिलेक्ट करा बघा झालं नमस्ते आली तीच वरची मी अंडू करून मागे था। अंडू माहिती आहे ना कसं करणार बटन दाबून झेड आहे हॅलो अजून एकदा कंट्रोल बटन दाबून झेड दाबा म्हणजे अजून एकदा मागे येणार दाबल दोन तीन वेळा कंट्रोल झेड आता हे डॉटिंग लाईन घालण्यासाठी कोणत्या बटन दाबणार कळवा दोघांचा अर्थ इथे वाचा काय दिलाय बॉर्डर ना पण बॉर्डर बघण्याच्या आधी आपण जरा काय बघूया अलायनमेंट बघू इथे पहिला हा ऑप्शन बघा इथे काय दिला फिल कलर फिल कलर म्हणजे काय तर समजा आपल्याला अलग अलग कलर फील करायचे असतील एवढ्याला सिलेक्ट केलं त्याला एखादा कलर फिल करायचा आहे तर तो, तो कलर फील करा वरून समजते नावांसाठी अलग कलर पाहिजे असेल तर तू इथून आपण एखादा कलर फिल करू शकतो कळ फिल कलर म्हणजे काय होतंय बरोबर आहे आता इथे अलायमेंट दिले बघाय दिसते हे अलग अलग आहेत ना अलाइनमेंट अलाइन टेक्स लेफ्ट सेंटर हे कोणतं आहे मिडल अलाइन आता याचा अर्थ करण्यासाठी बघा मी जरा फॉन्टची साईज वगैरे वाढवतो ना सीट रोजची हाईट वगैरे वाढवतो जरा एवढ्या ना सिलेक्ट केलं सगळं एकदम पाहिजेत तर हॅलो थोडी साईज वाढवली यांची बघा लक्ष झाले झाली वाढवली साईज आता मी काय करतो ह्या कॉलम आहेत ना दोन तीन त्या कॉलमची थोडी साईज वाढवतो बघा आला आता हे नाव वगैरे आपल्याला मध्ये आणायचे असतील तर सिलेक्ट केलं कोणती अलायमेंट घेतली सेंटर सेंटर घेतलं तर काय होणार बघा जरा सेंटरला आलं बरोबर पण प्रॉपरमध्ये आलंय का मग जर का आपल्याला हे प्रॉपरमध्ये आणायचे असतील बरोबर ना एक्झॅक्टे आणायचे असतील तर कोणती अलायमेंट यूज करणार आपण इथून पण सेंटर घ्यायचं आहे आणि इथून काय घ्यायचं आहे मिडल अलायनमेंट आले दोन्ही पण सेंटरमध्ये बरोबर कळलं आला? कोणती अलायमेंट घ्यायची आहे इथून अलायमेंटमध्ये जाऊन दोन्ही सेंटर घ्यायचे इथून पण सेंटर घ्यायचं इथून काय घेणार मिडल आता याला थोडा अँगलमध्ये आपल्याला फिरवायचं आहे तर काय करणार आपण दाखवतो ओरिएंटेशन क्लिक करा कशा अँगलमध्ये पाहिजे दिलं ना काउंटर क्लॉक वाईज हॅलो अपोजिट पाहिजे असेल अपोजिट घेऊ शकतो आपण कळते ना यातली कोणती अलायमेंट घेऊ शकतो आपण कळलं एवढं आता मी काय करतो अंडू करून मागे येतो समजते ना काउंटरवर दाबून मागे येतो तो जो ऑप्शन इथे पण दिला आहे बघा काय दिला आहे दाखवतो अंडू अलाइनमेंट इथून आपण मागे येऊ शकतो एक एक स्टेप बरं क्लिक करत राहायचं तो आपला पै पहिला रिझल्ट होता ना मिळाला एवढा रिझल्ट पुन्हा एक स्टेप पुढे जायसाठी ओके करू शकतो समजतं एवढं आता इथे वाचा काय दिलं आहे मर्ज अँड सेंटर आपण वडमध्ये बनवला होता समजलं ना त्यावेळी मर्ज ऑप्शन बघितला होता काय होतं मर्जचा अर्थ की त्या तीन तीन चार चार, चार सेल असतात त्या सेलच्या ऐवजी काय होतो एकच सेल तयार होते त्यांची समजते ना तीन चार सेल वजी काय होणार एक सेल तयार होते मग तसं आपल्या समजा मार्कशीट मार्कशीटच्या ऐवजी आहे ना दिसत मार्कशीट इथे मध्ये पण आणायचं आणि त्याची एक सेल तयार करायची बरोबर नाही सर्व सेल घालवून एकच सेल तयार करायची मग सिलेक्ट करून करणार इथून अशी पूर्ण सिले रोज सिलेक्ट नाही करायची पूर्ण रोज सिलेक्ट केल्यावर तर सेंटर होणार पण ते कुठे होणार खूप दूर असणार ते दिसणार का आपल्याला नाही दिसणार मग सिलेक्शन कुठून करायचं उजव्या साईडकडून डाव्या साईडला यायचं आहे बरोबर आपल्याला कुठपर्यंत पाहिजे ग्रेडपर्यंत पाहिजे ना मग ग्रेडवरती क्लिक करून डाव्या साईडला या इकडे केलं एवढं सिलेक्शन आणि सिलेक्ट केल्यानंतर कोणता ऑप्शन घ्यायचा आहे काय दिलं आहे मर्ज ॲड सेंटर इथे एअरवरती क्लिक करून अँड सेंटर घेतलं तर चालेल मर्ज अँड सेंटर याचा अर्थ काय ती मधल्या सेल डिलीट होणार आणि त्याची एकच सेल तयार होणार आणि ते सेंटरला येणार बघा आलं सेंटरला समजते आता आपल्याला काय बघायचं आहे बघा याला टेबल बनवायचं आहे म्हणजे टेबलसारखी बॉर्डर द्यायची आहे आपल्याला तर कसं करणार एवढ्याला सिलेक्ट करा बरोबर आहे बॉर्डर यायचं आहे दाखवतो एरो ह्याला टेबलचा एरो दाखवतो ना ते ॲरवरती क्लिक करून कोणती घेणार आपल्याला चारी साईडनी बॉर्डर पाहिजे तर ऑल आल बॉर्डर्स आली चारी साईडनी बॉर्डर कळेल आणि हीच जर का बॉर्डर आपल्याला नको असेल तर गर्वासाठी कुठे आणणार पुन्हा एवढंच सिलेक्ट करा बॉर्डरवरती जाते काय करायचं आहे नो बॉर्डर्स कळेल समजतं यातली आपण कोणती बॉर्डर सिलेक्ट करू शकतो जमेल एवढं करायला आता इथे बघा जरा काय दिलं आहे कोणता दिला नंबर फॉर्मॅटमध्ये काय घेतलं आपण सध्या जनरल नंबर आहे कोणता नंबर आहे जनरल नंबर जनरल नंबरचा अर्थ काय आता हे नंबर आहेत ना मला चेंज करायचं यांच्यामध्ये सिलेक्ट केला एवढे बरोबर इथून क्लिक करायचं नंबर फॉर्मॅटवरती कोणता पाहिजे मला अलग नंबर फॉरमॅट पाहिजे दाखवतो हा आता इथे असं का आलंय डॉटेड लाईन दाखवते असे सहाज का आलेत ते थोडी साईज वाढवायसाठी साईज वाढवली की निघून जाणार ते हॅलो मला हे नंबर समजा अजून अलग फॉर्मॅटमध्ये पाहिजेत पर्सेंटेज फॉर्मॅटमध्ये पाहिजेत तर आपण करन्सी घेऊ शकतो पाहिजे तर मी काय घेतलं पर्सेंटेज फॉर्मॅट घेतो घेतलं समजते पर्सेंटेज फॉर्मॅट कळेल ना नॉर्मल पाहिजे तर काय घे आपण इथून नो स्पेसिफिक फॉर्मेट आहे ना जनरल नंबर घ्यायचं आहे कळेल पण मी अंडू करून मागे येतो आपल्या इकडे ग्रेड पुढे गेले ना कंट्रोल बटन आपण बटन दाबणार झेड येतोय मागे बघा आलो इथपर्यंत होतो ना आपण कळलं समजा आपल्याला हे सर्व सेंटरमध्ये पाहिजे असेल तर काय करणार इथून सिलेक्ट करायचं आणि कोणती अलायमेंट घेणार इथून पण सेंटर घेणार इथून पण सेंटर घेणार आले दोन्ही सेंटरमध्ये समजते हा आता इथे लक्ष द्या जरा फक्त इथे बघा वरती काय दिलं आहे एटी फाय दिले नाही फक्त नंबर दिले इथे डेसिमल पॉईंट दिला आहे का नाही पण इथे डेसिमलमध्ये दिले ते नंबर मग आपल्याला हे जर का नंबर डेसिमलमध्ये नको असतील बरोबर आहे ते डेसिमल पॉईंट कमी करावं लागणार इथे किती चार आहेत इथे किती सहा सात आहेत ना डेसिमल पॉईंट ते कमी करायचं आहे ते कमी कसे करणार इथून कमी करू शकतो वाचा जरा काय दिलं आहे okay. डिक्रीज डेसिमल म्हणजे काय तर डेसिमल पॉईंट कमी होणार आणि इथे काय दिलं आहे इनक्रीज याचा अर्थ काय की का डेसिमल पॉईंट वाढत जाणार बघा मी कमी करत जातो आहे डेसिमल पॉईंट कमी समजतं याला पण सिलेक्ट केलं इथून आपण घ्यायचं आहे कोणता ऑप्शन घ्यायचं आहे डिक्रीज गेले सर्व डेसिमल परंतु कधी कधी आपल्याला सांगितलेलं असेल की अँसर दोन डेसिमल पॉईंटपर्यंत काढा बरं ना टू डेसिमल पॉईंटपर्यंत तर आपण तेवढे घेऊ शकतो इथून सिलेक्ट केलं पर्सेंटेजला मग आता डेसिमल पॉईंट वाढवायचे आहेत मग त्यासाठी कुठे येणार इन्क्रीज डेसिमल आला एक पॉईंट अजून एक दाखवतो येते वरती झिरो झिरो आणि इथून डेसिमल पॉईंट झाले समजते डेसिमल पॉईंटचा अर्थ काय बघ ना एवढी प्रॅक्टिस करून करणार एवढी प्रॅक्टिस कळेल हे जे फॉर्मॅटे आपण जे बघितलं ना वर्डमध्ये जे ऑप्शन होते ते ऑप्शन बरेचसे रिपीट झालेले आहेत करा एवढी प्रॅक्टिस आणि लास्टला कोणता दिलं आहे फाईन आणि रिप्लेस समजते ना फाईन म्हणजे एखादा वर्ड वगैरे शोधू शकतो आपण इथून समजा स्टुडंटचं नाव शोधायचं आहे मला बरोबर आहे तर आपण इथून फाईनवरती सिलेक्ट करून फाईन करू शकतो माहिती आहे ना वर्डमधलंच करा एवढी प्रॅक्टिस